आणि आपल्या चॅनलबद्दल दोन शब्द सांगतो. हे बघा, महाराष्ट्रातल्या हजारो लोकांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे. कशासाठी केलेलं आहे? कारण आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती असते म्हणून त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हालासुद्धा सरकारी योजनाची माहिती या ठिकाणी माहिती पडेल. ठीक आहे. तर भावांनो, तुम्ही सर्वप्रथम तुम्हाला सांगतो, सरकारी योजनाचा विषय आहे, तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हालासुद्धा सरकारी योजनेची माहिती भेटली पाहिजे भावांनो. कारण की बघा, सरकारी योजनांची माहिती कोणीच सांगत नाही मित्रांनो. ग्राहक सेवा केंद्रावर सुद्धा पैसे या ठिकाणी घेतले जातात, 50 रुपये, 100 रुपये, परंतु मी या ठिकाणी मोफत या ठिकाणी सांगतो. असो, तर भावांनो, आता मी तुम्हाला सर्वप्रथम फ्रॉड सांगणार आहे, कसा होतो आणि कुठे झालेला आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे की कशा प्रकारे तुम्ही शेतामध्ये ही जो योजनेच्या अंतर्गत सोलर प्लेट लावू शकता, कशा प्रकारे तुम्ही तुमच्या घरावर सुद्धा या ठिकाणी सोलर प्लेट लावू शकता, कशा प्रकारे तुम्ही सोलर जो एक सोलर फवारणी स्वयंचलित सौरचलित एक सोलर पंप आहे, तो आपण शेतकरी खांद्यावर घेऊन शेतात फवारतो ना तो पंप, तर तो कसा मागवायचा, शासकीय अनुदान, मी सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जेवढी सोलरच्या संदर्भात योजना आहेत त्या सर्व योजना, त्या सर्व सोलरच्या संदर्भात योजना मी आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. म्हणून हा जो व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. ठीक आहे, कारण मी तुम्हाला जे माहिती सांगणार आहे याची पूर्ण माहिती मी घेतलेली आहे आणि ही जी तुम्हाला मी फसवणूकसाठी सांगणार आहे तर हे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी टाकलेली आहे, जेणेकरून तुम्ही सुद्धा ती माहिती या ठिकाणी वाचू शकता. ठीक आहे, तर तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती सुद्धा वाचू शकता व्हिडिओ बघितल्यानंतर. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, शेतामध्ये सोलर पंप अनुदान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी शेतामध्ये, तुम्ही थंबनेलवरती बघू शकता कशा प्रकारे शेतकऱ्यांनी शेतामध्ये या ठिकाणी सोलर पंप लावलेले आहेत. ठीक आहे, तर भावांनो, या ठिकाणी तुम्हाला सांभाळून असं राहायचं आहे की काही लोक काय करतात, काही ठेकेदार आहेत, बनावट ठेकेदार असतात, ते म्हणतात की आम्ही तुम्हाला सोलर बनवून देतो, सोलर बसवून देतो. आता यवतमाळ जिल्ह्यातील घटना आहे मित्रांनो. यवतमाळ जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याला 15 लाख रुपयांनी या ठिकाणी गंडवण्यामध्ये आलेला आहे. म्हणजे 15 लाख रुपये शासनानं त्या शेतकऱ्याला अनुदान दिलं आणि सोलर प्लांट बसवून देणाऱ्या व्यक्तीनं त्या ठिकाणी ते पैसे या ठिकाणी घेऊन लुबाडून टाकलं. ते घटना घडली मित्रांनो. तर यवतमाळ जिल्ह्यातली घटना आहे आणि हे तुम्ही, मी मनानं सांगत नाही आहे, न्यूजवर बघा, पेपरामध्ये वाचा किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये वाचा. ठीक आहे, या लोकांपासून सांभाळून जे ओळखीचे लोक आहेत त्यांनाच तुम्ही या ठिकाणी ऑर्डर द्या. तुम्हाला पैसा मिळाल्यानंतर आता आपण बोलूया महत्त्वाच्या विषयावरती, कशाप्रकारे तुम्हाला अनुदान मिळेल, कशाप्रकारे तुम्हाला पैसे मिळतील, कशाप्रकारे तुम्ही या योजनांसाठी पात्र होसाल, तरी संपूर्ण माहिती आपण डिस्कस करूया. ठीक आहे, तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि हे बघा, सरकारी योजनांसाठी जर अजूनसुद्धा तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या भावांनो, लवकरात लवकर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. परत परत मी तुम्हाला ते सांगत आहे. तर मित्रांनो बघा, सर्वप्रथम मी तुम्हाला आता तीन योजनेबद्दल सांगणार आहे. पहिली योजना सोलर पंप योजना, जी शेतात बसवत होते. दुसऱ्या नंबरची योजना आपली प्रधानमंत्री सूर्यघर योजना, जी आपल्या घरावरती आपण सोलर प्लेट बसवतो ते. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो की स्वयंचलित सौर पंप, म्हणजे शेतामध्ये जेव्हा शेतकरी फवारतो मित्रांनो, ते फवारणी करण्याच्या वेळेस एक शासन त्याला असा पंप देणार आहे की ते त्याला सोलर प्लेटपासून बनवलेला आहे तो, म्हणजे त्याची चार्जिंग जी आहे ते सोलर प्लेटने होणार आहे आणि ॲटोमॅटिक फवारण्याचं काम तो पंप त्या ठिकाणी शेतात करणार आहे. असा तो पंप आहे. आणि याची जी माहिती आहे खूप कमी लोकं सांगतात आणि जवळजवळ माहिती कोणाला माहिती नाही, ही योजना पण कोणाला माहिती नाही. तर हा व्हिडिओ खूप खास होणार आहे, तर सांगतो मी तुम्हाला. अशी अपेक्षा करू नका की पटकन सांगून टाकीन, महत्त्वाची माहिती आहे, थोडा वेळ लागतो मित्रांनो, कामाची माहिती असली तर. ठीक आहे, तर भावांनो चला, तर हे बघा, तुम्हाला सर्वप्रथम मी सांगणार आहे शेतामध्ये सोलर पंप कसा लावायचा. तर बघा मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी कोणतेही डॉक्युमेंट या ठिकाणी ग्राहक सेवा केंद्रावरती न्यायचे आहेत, ते सर्व डॉक्युमेंट मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी एक मिनिट, मी या ठिकाणी ग्रीन्स माझे बॅकग्राऊंड थोडंसं बदलवतो. ठीक आहे, तर बघा मित्रांनो,